नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जी ज्या जागा सुटलेल्या आहेत मित्रांनो, ज्या लेखासाठी ज्या जागा आहेत, मान्य आहे की थोड्याफार कमी जास्त जागा आहेत, पण त्याच्यातही आपल्याला सिलेक्शन मिळवायचं आहे ना मित्रांनो. त्यामुळे आपल्याला प्रॉपर स्टडी करणं खूप गरजेचं आहे. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे की जे इंग्लिश विषय आहे तो दहा मार्काला येणार आहे. इंग्लिश विषय किती मार्काला येणार आहे? तो दहा मार्काला येणार आहे. त्यामुळं टेन क्वेश्चन सिरीज आपण आजपासून स्टार्ट करतोय मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की एक लाईक नक्की ठोकायचं आहे मित्रांनो, जेणेकरून मला समजेल की ही वेळ जी सिरीज आपण स्टार्ट केली ती अशीच कंटिन्यू करायची का काय करायचं. त्यामुळं एक कमेंट नक्की करायची. आणि जर तुम्ही फर्स्ट व्ह्यूवर असाल, म्हणजे पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल, तर सबस्क्रायबर बना, म्हणजे सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुम्ही मिस करणार नाही. त्यामुळं बाकी कोणते कोर्स घ्यायची गरज नाही मित्रांनो. ही जर सिरीज तुम्ही व्यवस्थित पाहिली तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. त्यामुळं एक लाईक नक्की मा मला फक्त काय पाहिजे मित्रांनो तुमच्याकडून एक लाईक नक्की पाहिजे जर तुम्हाला ही सिरीज आवडली तर. आता बघा, जास्त वेळ न घालवता आपण इंग्लिशचे दहा क्वेश्चन घेतलेले आहेत, जे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला एक्सपेक्टेड आहे की याच पद्धतीचे क्वेश्चन येतील. आणि अशा पद्धतीनं जर तुमचा सराव करून घेतला तर मित्रांनो नक्कीच तुम्ही आउट ऑफ म्हणजे ten out of ten marks घे त्याच्यामध्ये घ्याल. आणि बाकीच्या सब्जेक्टचा पण आपण विचार करतोय की त्याची ही सिरीज आपण लवकरात लवकर चालू करणार आहोत. तर बघा, जास्त वेळ न घालवता आपण चालू करूयात. प्रत्येकाचा एक एक क्वेश्चन घेतला, सॉरी एक दोन एक दोन क्वेश्चन घेतला मित्रांनो प्रत्येक टॉपिकचे इंग्लिशच्या. तर बघा, पहिलाच क्वेश्चन घेतला आपण कॉमन एररवरती. तो काय आहे बघा, कॉमन एररवरती घेतला आहे. काय सांगितलं याच्यामध्ये, नीट समजून घ्यायचं आणि आन्सर करायचं. सर्वप्रथम तुम्ही कमेंटमध्ये आन्सर करण्याचा प्रयत्न करा. बघूयात आपण म्हणजे तुमचे क्वेश्चन दहापैकी किती बरोबर येतात आहे ना. असं केल्यानंतर काय होईल, तुम्हाला पण थोडंसं वाटेल की आपल्याला किती टेन आउट ऑफ किती मार्क पडतात आहे ना. त्यामुळं तुम्ही कमेंटमध्ये अगोदर उत्तर द्या, त्याच्यावरती बघूयात आपण. बघा, he don't know how to solve this problem. बघा, त्याला माहीत नाही की प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा आहे. आता तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, एक ही गोष्ट माहीत पाहिजे मित्रांनो की बघा, ही, शी आणि इट हे जर आलं हे जर आलं तर याच्यापुढे आपण काय लावतो, एक वचन लावतो. काय लावतो, एक वचन, एक वचन लावतो. हे तुम्हाला माहीत पाहिजे मित्रांनो, हे तुम्हाला काय पाहिजे, माहीत पाहिजे. एक वचन लावतो. तर बघा, इथं ही आले, मग ही जर इथं आला असेल, बघा एक मिनिट हां, जर इथं ही आला असेल मित्रांनो तर त्याच्या पुढं डोंट हे एक वचन आहे का हे चेक करायचं आहे. तर बघा, डू आणि डज हे दोन असतात आहे ना, डू आणि डज हे दोन असतात. मग डू हे डू हे काय आहे, प्लुरल आहे मित्रांनो, काय प्लुरल आहे. आणि डज हे काय आहे, सिंग्युलर, सिंग्युलर म्हणजेच काय, हे अनेक वचन आहे आणि हे एक वचन आहे, बरोबर.
मग इथं डू घेतलं आहे बघा, इथं काय घेतलं आहे? डू घेतलं आहे. म्हणजे चुकीचं काय आहे इथं? इथं डू म्हणजे डोंट हे चुकीचं आहे. इथं काय पाहिजे मित्रांनो? डझंट पाहिजे. म्हणजे कॉमन एरर कशामध्ये आहे तर डोंटमध्ये आहे. कळालं नसेल तर कमेंट नक्की करायचे तुम्हाला, कळालं नसेल तर कमेंट. मी शंभर टक्के व्यवस्थित समजावण्याचा मी प्रयत्न प्रयत्न करतो मित्रांनो. समजलं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त कमेंट करायची. बघा फक्त ह्याच्यात काय सिम्पल काय गोष्ट होती, ही शी इटला एक वचन वापरतात, एक वचन मग चेक करायचं आहे, डू हे एक वचन आहे का अनेक वचन आहे एवढं चेक करायचं आहे. मग डू हे काय आहे, अनेक वचन आहे हे आपल्याला माहीत आहे. पण आय त्याच्यामध्ये पण एक्सक्यूज काय आहे तर आय आलं तरी आय आलं तर डूच वापरतात, हे पण लक्षात घ्यायचं. आय जर एक वचन असलं तरी हे त्याच्यात एक्सक्यूज आहेत. हळूहळू म्हणजे तुम्हाला मी असंच सांगत राहीन जेणेकरून काय होईल तुम्हाला ते डाऊट तुमचे क्लिअर होतील. तर याच्यामध्ये काय आहे कॉमन एरर काय आहे मित्रांनो, डोंट हे काय आहे कॉमन एरर आहे. डोंट हे काय कॉमन एरर. तिथं काय पाहिजे, डज पाहिजे, डज म्हणजे डझंट पाहिजे होतं. बघा दुसरा, मी आशा करतो की तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. दुसरा आहे बघा, दुसरा हा एकदम जबरदस्त आहे आणि खरं समजून घेण्यासारखा आहे, कारण याच्यामध्ये भरपूर मुलं चुकतात. बघा each of the student have submitted their assignment. बघा सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांची असाइनमेंट सबमिट केली आहे ना. आता बघा इथं इरर कशामध्ये आहे बघा, इरर महत्त्वाचं काय बघा, ईच ऑफ स्टुडंट, ईच दिसला तर हा ह्या ईचला पकडायचा आहे ना, स्टुडंट दिसले त्या स्टुडंटला पकडायचं आहे आणि हॅवला पकडायचं आहे, बरोबर. हॅव नंतर व्ही थ्री आला आहे त्यामुळे काय अडचण नाही आपल्याला, बाकीचं ठीक आहे. बघा ईच, आता ईच ऑफ the students, बघा ह्या स्टुडंटमधले ईच, ईच सांगितले आहे ना, ईच अँड एव्हरी आपण म्हणतो, त्याच्यामधला ईच आहे तो, म्हणजे इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्याबद्दल इथं बातचीत चालली. इथं काय बातचीत चालली, इंडिव्हिज्युअल एका एका विद्यार्थ्याबद्दल बातचीत चालली, बरोबर. मग मला एक सांगा, आता इथं हे फसायचं नाही मित्रांनो, इथं स्टुडंट आहे आणि इथं हॅव घेतलं, हॅव हे अनेक वचन आहे. मग तुम्ही म्हणाल की स्टुडंट हे जास्त आहेत आणि हॅव पण घेतलं, मग हे सर बरोबर आहे की, पण हे हॅव जे आहे ना, हॅव हे स्टुडंटसाठी घेतलं नाही, हे हॅव कशासाठी वापरले तर ह्या ईचसाठी वापरलं, हे लक्षात ठेवा. हे हॅव कोणासाठी वापरले, ईचसाठी वापरलेलं, हे लक्षात घ्या. ईच म्हणजे काय, म्हणजे एक एक इंडिव्हिज्युअल आहे ना, मग हॅव नाही येणार इथं, एक वचन येईल. मग एक वचन काय पाहिजे इथं, हॅज पाहिजे. एक वचन काय पाहिजे इथं, हॅज पाहिजे. मी आशा करतो की मित्रांनो तुम्हाला समजलं असेल, आणि <clears throat> जर समजलं असेल तर एक लाईक तुम्हाला नक्कीच करायचं आहे, आणि तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब. आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा क्वेश्चन, सगळ्यात महत्त्वाचा पॅराजंबलवरती बघा, जे मी क्वेश्चन घेतोय ना हीच प्रॅक्टिस मित्रांनो करून जायची, शंभर टक्के यातलेच क्वेश्चन तुम्हाला दिसतील, सेम ॲज it is नाही दिसणार, पण या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला दिसतील. या टाईपची जर तुमची तयारी झाली, प्रॅक्टिस झाली तर तुम्हाला काय अडचण येणार नाही. पॅराजंबल तिसरा क्वेश्चन काय सांगतोय बघा, arrange the sentence in the correct order. Correct ऑर्डरमध्ये सेंटेन्स अरेंज करा. आता बघा सेंटेन्स कसं अरेंज करायचं, महत्त्वाचं म्हणजे काय बघा, ही न सेंटेन्स कधी स्टार्ट होत नाही हे लक्षात ठेवायचं. ही न सेंटेन्स कधीच स्टार्ट होत नाही, कारण ही म्हणजे काय आहे रे, ही म्हणजे काय आहे, सर्वनाम आहे, मग त्याच्या अगोदर त्याचं नाव वापरलं असेल ना. बघा ही आपण कधी म्हणतो एक लक्षात घ्या. बघा मी काय म्हणतोय बघा, रमेश झाड तोडायला गेला, बरोबर. रमेश झाड तोडायला गेला, आधी रमेशचं नाव घेतलं ना, मी डायरेक्ट तो म्हणेन का रे? मला सांगा, मी डायरेक्ट तो म्हणेन का तो झाड तोडायला गेला, है ना? तो माहीत पाहिजे ना कोण आहे काय आहे, त्यामुळे डायरेक्ट सर्वनामापासून सुरुवात होत नाही, त्यामुळे ही न सुरुवात होणार नाही. म्हणजे ए हा ऑप्शन काटला, सी हा ऑप्शन काटला, आणि फायनली म्हणजे आपण शेवटी येतो हे पण आपल्याला माहीत आहे. फायनली याचा काय असतो शेवटी लास्टला, त्यामुळं हा डी लास्टला जाणार आहे हे तर कन्फर्म आहे. म्हणजे एक नंबरला काय येणार, बी येणार आहे तर कन्फर्म आहे. मग हे हा एक ऑप्शन काटला, बरोबर. बघा इथं बी आहे, दुसऱ्यात आणि तिसऱ्यात बी आहे, मग चौथा ऑप्शन सीनं चालू होतोय, हा पण काटला, बरोबर. म्हणजेच ऑप्शन काय राहिला आपल्याला, बी ए सी डी आणि बी सी ए डी, बरोबर. आणि डी हे शेवटी येणार आहे हे पण आपल्याला माहिती आहे. बघा डी हे शेवटी येणार आहे हे पण आपल्याला माहिती आहे. बघा डी शेवटी आले, डी शेवटी आले, बी पहिल्यांदा आले, बी पहिल्यांदा आले, बरोबर. आता फक्त प्रश्न आहे ए आणि सीमध्ये, प्रश्न आहे ए आणि सी, म्हणजे सी पहिल्यांदा येईल. बघा इथं इथं बघा सी पहिल्यांदा येईल का ए पहिल्यांदा येईल, ह्याच्यामध्ये चेक करायचं आपल्याला. तर बघा चेक करूयात आपण. आता सुरुवात रमेशनं होणार आहे तर आपल्याला माहिती आहे. बघा Ramesh was not happy with his job. आता रमेश त्याच्या जॉबबद्दल हॅप्पी नव्हता मित्रांनो, है ना. मग जॉबच्या संदर्भातच पुढचं पण वाक्य असणार आहे, हे पण लक्षात घ्या. जॉबच्या संदर्भातलंच पुढचं पण वाक्य असणार आहे. तर बघा आपण जर इथं चेक केलं, बघा he worked there म्हणजे तो त्याने तिथे पाच वर्ष काम केलं, बरोबर. बघा तो जॉबसाठी हॅप्पी नव्हता आणि त्याने तिथे पाच वर्ष काम केलं, म्हणजे हा बी आणि सी परफेक्ट बसण्याचे चान्सेस आहेत, बरोबर. बी आणि सी आणि बी आणि ए चेक करू आपण. बी आणि बघा बी आणि सी म्हणजे सी ऑप्शन परफेक्ट बसण्याचे चान्सेस आहेत, पण तरी आपण बी आणि ए चेक करू. बघा Ramesh was not happy with his job, he decided to start his own business. बघा he decided to start. आता मला सांगा रमेश त्याच्या जॉबबद्दल हॅप्पी नव्हता, मग दुसरं वाक्य त्याच्या जॉबबद्दलच पाहिजे ना. डायरेक्ट तो विचार बिझनेसचा नाही करणार, त्याने जॉबबद्दल काय केलं काय नाही केलं हे माहीत पाहिजे ना. त्यामुळं इथं परफेक्ट कुठ कुठला बसतोय बघा. इथं तुम्ही म्हणाल सर बी आणि ए पण परफेक्ट बस बसतोय, म्हणजे तो जॉबसाठी हॅप्पी नव्हता आणि त्यांनी डिसाईड केलं की नवीन स्टार्ट करायचं आहे. मग मला सांगा सी कुठं बसणार, मग सी लागून पाहिजे आहे ना, म्हणजे आता जॉब आहे मग जॉबशी लागूनच दुसरं वाक्य पाहिजे तरच ते पॅराजंबलमध्ये फिट होतं, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे ही वर्कड there, त्याने तिथे पाच वर्ष काम केलं आहे ना. आणि नंतर त्याने काय केलं, नंतर त्याने डिसाईड केलं की स्टार्ट his own business आणि finally he become successful entrepreneur, बरोबर. म्हणजे सी ऑप्शन बरोबर आहे, सी ऑप्शन बरोबर आहे. जर समजलं नसेल तर कमेंट करा नक्की मित्रांनो, आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा नेक्स्ट पुढचा पॅराजंबल आहे. पुढचा पॅराजंबल काय सांगतोय बघा. Arrange the sentence in the correct order. Correct ऑर्डरमध्ये सेंटेन्स अरेंज करायला. मी तुम्हाला आता सांगितलं होतं की याने बघा इथं काय दिलं आहे शी, म्हणजे सर्वनामाने कधी चालू होत नाही, सर्वनामाने कधीच चालू होणार नाही, बरोबर. तर बघा हां आता देननं पण कधी चालू होणार नाही, नंतर नंतर बोललं नाही तर then म्हणजे देनचा अर्थ काय आहे मित्रांनो, नंतर, त्यामुळे ह्याने पण चालू होणार नाही. एकतर ए न होईल नाही तर बी न होईल, बरोबर. बघा एमध्ये काय सांगितलं चेक करू आपण. बघा the teacher entered the classroom, the student stood up. म्हणजेच काय बघा ही एकदम सिम्पल आहे. The teacher entered the classroom, टीचरनं क्लासरूममध्ये एंट्री केली आणि the student stood up म्हणजे ए आणि बी सलग बसते, ए आणि बी सलग बसते, ए आणि बी बरोबर आहे, बरोबर, ए आणि बी हे बरोबर आहे. बाबा बघा बी न नाही चालू होणार, ए न चालू होणार आहे, पण ए आणि बी सलग पाहिजे, इथं पण नाही बसत. बघा ए ए आणि बी सलग बसतो इथं, इथं बघा ए आणि डी चालू होते म्हणजे हे पण नाही, म्हणजेच उत्तर काय आलं आपलं A B C D direct आहे. बघा the teacher the teacher entered the classroom, the student stood up, she greeted them with smile, then the lesson began. आणि नंतर लेसन चालू झालं, एकदम सिम्पल. बघा पुढं आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन. आता याच्यामध्ये काय आहे मित्रांनो बघा, a person who loves book, जो पर असा पर्सन की त्याला पुस्तकं खूप आवडतात, असा पर्सन, त्याला एका शब्दामध्ये काय म्हणतो आपण, त्याला एका शब्दामध्ये काय म्हणतो, बिब्लिओफिले म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण, बिब्लिओफिले. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा मित्रांनो. बघा पाच क्वेश्चन झाले. पुढचा क्वेश्चन पुढचा क्वेश्चन सिनोनम्स अँड अँटोनम्स. हे याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. कॉमन चूज the synonyms. आता किती सिम्पल आहे बघा, ब्रेवचा अर्थ बघायचा आहे आणि बेव ब्रेवचा अर्थ तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे मला, कमेंट करायच्यात पटपट पटपट ब्रेवचा अर्थ काय, आणि पुढचं पण उत्तर तुम्ही द्यायचं आहे कारण सोपं आहे त्यामुळं. फक्त हे तर विरुद्धार्थ आहे बघा, सक्सेसच्या विरुद्ध काय येणार, सक्सेसच्या विरुद्ध काय येणार हे तुम्ही सांगायचं आहे मित्रांनो, सक्सेसच्या विरुद्ध काय येणार हे तुम्ही सांगायचं आहे. पुढं आहे बघा, आता आपण बघूयात काय पॅसेज. आता आपण पॅसेज बघूयात, पॅसेज नीट समजून घ्यायचा आहे तरच आपल्याला त्याचा आन्सर करता येईल मित्रांनो, एकदम व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. बघा education plays a vital role, जे एज्युकेशन आहे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं in shaping an individual feature sorry future, म्हणजे प्रत्येकाचं फ्युचर शेपिंग करण्यासाठी एज्युकेशन हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे एज्युकेशन. It is बघा it not only help in gaining knowledge but also develop moral values and social awareness. बघा ते एक नॉलेजच वाढवत नाही तर ते मोरल वाढवतं, सोशल अवेअरनेस वाढवतं. इन टुडेज वर्ल्ड म्हणजे आजच्या जगात education has become essential for personal growth, म्हणजे एज्युकेशन काय आहे पर्सनल ग्रोथसाठी इसेन्शियल आहे अँड नॅशनल डेव्हलपमेंटसाठी इसेन्शियल आहे. आता एवढं तर तुम्हाला मित्रांनो समजलं असेल. आता बघा पॅसेजचा पहिला क्वेश्चन खूप सिम्पल आहे. एज्युकेशन हेल्प करतं, कशासाठी हेल्प करतं बघा, एज्युकेशन कशासाठी हेल्प करतं तर बघा Education play vital role shaping an individual. आणि ते हेल्प कशासाठी करतं? तर बघा, it is not all only, फक्त ते हेल्प करत नाही गेनिंग नॉलेजसाठी, पण ते कशासाठी करतं? तर बघा, develop moral values and social awareness. बघा, develop moral values and social awareness म्हणजे उत्तर काय? बी आहे मित्रांनो. उत्तर काय आहे? बी. पुढचा क्वेश्चन, एज्युकेशन. बघा, एज्युकेशन इसेन्शियल फॉर हे कशासाठी महत्त्वाचं आहे? तर कशासाठी होतं? आपण वाचलं होतं, पर्सनल ग्रोथसाठी आणि नॅशनल डेव्हलपमेंटसाठी महत्त्वाचं आहे, बरोबर. आणि लास्टचा क्वेश्चन आहे मित्रांनो, लास्टचा, याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे कमेंटमध्ये. याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे की याची मेन आयडिया कशावरती आहे, याची मेन आयडिया कशावरती आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक नक्की करायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे मित्रांनो, सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. बघा, सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे मित्रांनो. भेटूयाच नेक्स्ट सिरीजमध्ये. धन्यवाद मित्रांनो.